पंढरीनाथा जड करी आता पंढरी सोडून चला, विनविते रखुमाई विठ्ठला. ते विठ्ठल प्रति प्रश्न करतो रुक्मिणीला की एवढं मोठं पंढरपूर सोडून मला पण जा म्हणते, चला म्हणजे तुला कुठं जायचं आहे की पंढरपूर पेक्षाही पवित्र ठिकाण कोणतं आहे का? रुक्मिणी म्हणते हो, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव. आणि
ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. ओबीसीचा यलगार, हळदी कुंकूच्या निमित्ताने जातनिहाय जनगणनेची मागणी. दिनांक सोळा फेब्रुवारी मालेगाव, नाशिक जिल्हा येथे शिंपी समाज सभागृहात राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघातर्फे रथसप्तमीच्या मुहूर्तावर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाचे संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीने महिलांचा अतिशय उत्कृष्ट असा स्नेहमिलन मेळावा जिल्हाध्यक्ष स्वातीताई वाणी आणि त्यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या सर्व मालेगावच्या राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या टीमने आयोजित केला होता. याप्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शिका राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा ॲडव्होकेट सौ ज्योतिताई अशोकराव ढोकणे तसेच बुलढाणा जिल्हा राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या कार्याध्यक्ष सौ मीनाताई राजेश सातव, सौ अनिताताई दादासाहेब भुसे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे प्रतीक असलेली मशाल हातामध्ये घेऊन मान्यवरांनी व्यासपीठावर आगमन केले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सौ स्वातीताई वाणी, जिल्हाध्यक्ष नाशिक यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे प्रयोजन सांगितले. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनात श्यामलताई सुरते, कल्पनाताई चव्हाण, सोनालीताई शिंदे यांनी नृत्य सादर केले. तसेच आरतीताई लोहारकर यांनी मी सिंधुताई सपकाळ बोलते आणि भारतीताई बिरारी यांनी मी सावित्री बोलते या एकपात्री नाटिका सादर केल्या. जयश्री शिरोडे आणि स्मिता अमृतकर यांनी स्किट सादर केले, तर भावसार भजनी मंडळाने देशभक्तीपर गीत सादर केले. यावेळी बोलताना प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे यांनी नाशिक जिल्हा राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाचे कार्य अतिशय उत्कृष्ट असून डॉक्टर बबनरावजी तायवाडे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये काम करीत असताना जिल्हाध्यक्ष स्वातीताई वाणी आणि त्यांची सर्व टीम ओबीसींच्या कल्याणासाठी सातत्याने कार्यरत असल्याने खरोखर स्वातीताई वाणी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे हार्दिक अभिनंदन तसेच कौतुक केले.
आपल्या मार्गदर्शनात सौ ज्योतिताई ढोकणे यांनी अशा प्रकारची माहिती दिली की राष्ट्रीय ओबीसी महासंघामार्फत केंद्र शासनाकडे आणि राज्य शासनाकडे सातत्याने ओबीसीच्या कल्याणासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघ पाठपुरावा करत असून यामध्ये सर्व ओबीसी बांधवांची जातनिहाय जनगणना करावी, तसेच केंद्रामध्ये स्वतंत्र ओबीसी मंत्रालय असावे, ओबीसी विद्यार्थ्यांना प्रत्येक जिल्हा स्तरावर शंभर विद्यार्थ्यांसाठी एक आणि शंभर विद्यार्थिनींसाठी एक याप्रमाणे दोन वसतिगृह प्रत्येक जिल्ह्यामध्ये असावे. तसेच महाज्योती ही संस्था ओबीसींच्या कल्याणासाठी कार्यरत असल्याने या संस्थेस भरघोस निधी देऊन विद्यार्थ्यांना परदेशात जाण्यासाठी शिष्यवृत्तीची व्यवस्था करावी, जेणेकरून शंभर विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशामध्ये जाता येईल. नोकऱ्यांमध्ये आणि पदोन्नतीमध्ये ओबीसींना आरक्षण द्यावे, तसेच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ओबीसी महिलांसाठी मतदारसंघ आरक्षित करावे. शासन पुरस्कृत शाळांचे खाजगीकरण होऊ नये, जेणेकरून सामान्यातल्या सामान्य माणसाला आपल्या पाल्यांना शिक्षण देता येईल. आणि महत्त्वाचे म्हणजे सव्वीस जानेवारीला महाराष्ट्र शासनाने जे राजपत्र जारी केले ते ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणारे असल्यामुळे ते राजपत्र ओबीसींना अन्यायकारक आहे आणि त्वरित हे राजपत्र रद्द करण्यात यावे अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने महाराष्ट्र शासनाकडे केलेली असल्याची माहिती सौ ज्योतिताई ढोकणे यांनी कार्यक्रमात महिलांना दिली. या कार्यक्रमामध्ये अलकाताई भावसार, मनीषाताई अहिरे, शीतल महाजन, नयना दशपुते, अर्चना दशपुते, निलिमा महाजन, सुवर्णा अहिरे, लता बिरारी, सुवर्णा चव्हाण, सुवर्णा तारे, अर्चना तारे, स्वाती वडगे, दीपाली बाविस्कर, कविता वडगे, भारती पवार इत्यादी सहकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्रीताई धामणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन हर्षिताताई अहिरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण महिला वर्गांनी सहकार्य केले. या प्रसंगी मालेगावमधील हजारोच्या संख्येने महिला भगिनींनी उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी हळदी कुंकू व वाण देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश चे अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाची महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष या ठिकाणी मी सर्वांना पहिल्यांदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्वांना माझा जय ओबीसी. आज या ठिकाणी आमच्या आदरणीय जिल्हाध्यक्ष माननीय स्वातीताई वाणी माझ्यासोबत असलेल्या आमच्या मीनाताई सातव ह्या आमच्या बुलढाणा जिल्ह्याच्या कार्याध्यक्ष आहेत राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाच्या. ह्या सर्व टीमने या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघाचा एक खूप छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या महिला भगिनींचं एकमेकांशी विचार विनिमय होईल, विचारांची आदान प्रदान होईल. त्या ठिकाणी मला खरोखर स्वातीताई वाणी आणि या सर्व टीमचं खूप कौतुक करावं असं वाटते. आणि या निमित्ताने आज महाराष्ट्रामध्ये या ओबीसीच्या आरक्षणाबाबतीत जे काही म्हणजे मराठी लोकांचं सत्र सुरू आहे, मराठ्यांच्या आरक्षणामध्ये आमच्या घुसण्याचं सत्र सुरू आहे, त्याबद्दल काही विचार विनिमय होईल, त्या संदर्भात काही आम्हाला चर्चाही करायची आहे. आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे अबाधित राहावं यासाठी आमच्या ओबीसीचा एक सातत्याने लढा सुरू आहे. आमचा जो राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ आहे हे डॉक्टर बबनरावजी तायवाडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा महिला भगिनी लढा देत आहोत. आणि या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून शासनाला आमच्या काही मागण्या आहेत. सर्वात पहिले आमची ओबीसीची एक महत्त्वाची मागणी अशी आहे की या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय असं की केंद्र स्तरावर एक स्वतंत्र असं ओबीसींचं मंत्रालय असलं पाहिजे. आमचे जे ओबीसींचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्यांना प्रत्येक जिल्हा स्तरावर छात्रावास असला पाहिजे, त्यांची राहण्याची शिकण्याची व्यवस्था असली पाहिजे. आमच्या ओबीसींच्या कल्याणासाठी महाज्योती नावाची जी संस्था कार्यरत आहे या महाज्योती संस्थेला भरघोस असा निधी दिला पाहिजे की जेणेकरून ही महाज्योती नावाची संस्था आमच्या या ओबीसींच्या कल्याणासाठी चांगल्या पद्धतीने काम करेल. आणि महिलांच्या वतीने मी विशेष अशी एक मागणी या ठिकाणी करते आहे की येत्या काळामध्ये मध्यंतरी आपल्याला सर्वांना माहिती आहे स्वातीताई की त्यांनी महिला आरक्षण म्हणजे विधेयक पारित केलेलं आहे केंद्र स्तरामध्ये आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आमच्या महिलांची एक मागणी अशी आहे की आमदारकी खासदारकीमध्ये ताई आपल्या ओबीसींना विशेष करून आमच्या महिलांना हे काही मतदारसंघ यांनी आरक्षित ठेवले पाहिजे की जेणेकरून महिलांच्या ज्या काही समस्या आहे त्या आम्ही महिलांच्या माध्यमातून आमदार बनून खासदार बनून आमच्या ओबीसी महिला आमदार बनतील, खासदार बनतील, संसदेमध्ये जातील, विधानभवनात जातील आणि महिलांच्या समस्या चांगल्या पद्धतीने सोडवू शकेल. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला विनंती करते की त्यासाठी जातनिहाय जनगणना करा. म्हणजे एकंदरीत संपूर्ण देशामध्ये पासष्ट टक्के विखुरलेला हा जो आमचा ओबीसी समाज आहे यांच्या लोकसंख्येच्या तुलनेमध्ये आम्हाला न्याय मिळेल. सध्या महाराष्ट्रामध्ये काय वातावरण आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे ताई. काही लोक आपल्या सत्तावीस टक्के आरक्षणामधून आरक्षण मागत आहेत. आमचा त्या मराठा समाजाला विरोध नाही, त्यांना आरक्षण मिळावं, परंतु ज्या आधी सत्तावीस टक्क्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर ते तीनशे ऐंशी जाती ताई या सत्तावीस टक्क्यामध्ये आम्ही सामावलेलो आहोत. आणखी जर बाहेरची काही मंडळी जर आमच्या सत्तावीस टक्क्यामध्ये आली तर काय होईल की आमच्या ओबीसीवर खूप अन्याय होईल आणि आमच्या आरक्षणाला धक्का पोहोचेल. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की बाबा ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहोत. परंतु की त्या दिवशी त्यांनी जे राजपत्र काढलं सव्वीस तारखेला, त्या राजपत्रामध्ये त्यांनी सगळे सोयरे या शब्दाचा समावेश केलेला आहे आणि म्हणून सध्या ओबीसी समाज हा अस्वस्थ आहे. कारण आज जर मी रिसेंट न्यूज घेतली, जरांगे पाटलांचं अजूनही म्हणणं आहे की सगळे सोयऱ्यांना सध्या या आरक्षणामध्ये समाविष्ट करा आणि असं जर होत राहिलं, हे सगळे सोयरे समाविष्ट केले तर आमचं सत्तावीस टक्के जे आमचं आरक्षण ओबीसीचं आहे आम्ही झिरो टक्क्यावर येऊ. आणि आधीच मूळचा ओबीसी समाज हा मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या मागासलेला आम्ही असल्यामुळे आमचं हे आरक्षण अबाधित राहणार नाही आणि आमचं ओबीसीचं खूप मोठं नुकसान आहे. आणि म्हणून या ठिकाणी एकनाथजी शिंदे आमचे माननीय मुख्यमंत्री यांना मी विनंती व्यक्त करते की त्यांनी जरूर मराठ्यांना आरक्षण द्यावं, परंतु आमचे जे सत्तावीस टक्क्याचा कोटा आहे तो अबाधित राहावा आणि या ठिकाणी आमच्या ओबीसींच्या आरक्षणाला त्यांनी बाधा आणू नये. जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा.
राजमाता जिजाऊ माँसाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, शाहू फुले आंबेडकर या विचारवंतांना मी सर्वप्रथम अभिवादन करते. जय ओबीसी, जय ओबीसी. नारी तू घे उंच भरारी, नारी तू घे उंच भरारी, फिरू नकोस तू माघारी. नारी तू घे उंच भरारी, फिरू नकोस तू माघारी. या वाक्याला अनुसरून आज या ठिकाणी सर्व उपस्थित महिलांना खरोखर पाहून मला म्हणजे बघून आज मन भरून आलं की हळदी कुंकाचा हा कार्यक्रम पूर्वीपासून चालत आलेला एक महिलांचा सण आहे. पूर्वीच्या काळी महिलांना हळदी कुंकू देणे, सवासणीला हळदी कुंकू देणे आणि महिला महिलांना आमंत्रण देणे एवढंच होतं. पण आजच्या काळामध्ये आपण जर बघत आहात तर स्त्री शक्तीला एकत्रित करणे, संघटित करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आज मला या ठिकाणी खरोखर सर्वांना बघून एक सांगावं असं वाटते, या ठिकाणी संधी मिळेल तुलाही, संधी मिळेल तुलाही, तू मागे मागे फिरू नकोस. संधी मिळेल तुलाही, मागे मागे फिरू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू माघार घेऊ नकोस. आज खऱ्या अर्थाने संधी या शब्दाचा अर्थ खरोखर चांगला आहे. आपण जर पाहिलं तर स्त्री ही एक समाजाची आणि कुटुंबाची आधार देणारी, एक प्रेरणा देणारी एक व्यक्ती आहे. संधीचा एक कुठेतरी आपण एक शब्द आधार घेतला पाहिजे आणि संधी साधायला पाहिजे. संधी हे सांगून येत नसते, ते साधायला हवा हवी पाहिजे. कारण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महिलांचं हे हक्काचं व्यासपीठ आहे.
तिथं महिलांच्या सप्तगुणाला वा कलेगुणाला वाव देणारे एक हे व्यासपीठ आहे. काही महिलांमध्ये नेतृत्व करण्याचे गुण आहे, तर ही जर संधी आली तर महिलांनी ही सोडायला नाही पाहिजे, कारण कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पाहिल्या तर स्त्रीला अधिक म्हणजे जास्त.
जय ओबीसी. मी सिंधुताई सपकाळ. माझं पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमात कर्नाटकात आहे, पण महाराष्ट्रात नाही. कारण महाराष्ट्रात मराय मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. मेलेल्या जागी मेले मेले मेलेल्या जागी जर जो मोठी जागा असेल तर तो महाराष्ट्र आहे, तो महाराष्ट्र आहे. सोन्यासारखी माणसं या मातीत गेली, सोन्यासारखी माणसं या मातीत गेली आणि तीच माणसं परत उगवून नव्याने उभी राहिली, म्हणून महाराष्ट्र आज उभा आहे, म्हणून महाराष्ट्र आज उभा आहे. मी सिंधुताई सपकाळ, अनाथाची माय सिंधुताई सपकाळ. जय ओबीसी, जय महाराष्ट्र.
बघा किती आनंद.
करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. यह धरती है जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला, हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम.
मी तुमच्या, आमच्या, माझ्या सर्वांच्यात आहे. आपल्या सर्वांच्यात एक सावित्री आहे, हो की नाही? कारण कोणी पंतप्रधान झालाय, कोणी राष्ट्रपती झालाय, अशा साक्षीदारेसारख्या क्रांतीची मशाल घेऊन माझ्या लेकी बाळी फारच पुढे गेल्या आहेत. आणि अशी ही क्रांतीची मशाल जेव्हा मी हातात घेतली तेव्हाच ठरवले की अज्ञान, अहो हे अज्ञान फार वाईट असतं बरं. या अज्ञानामुळे काय काय होतं माहिती का तुम्हाला? अज्ञानामुळे अहो विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच या अज्ञानातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमच्याने जीवना. आणि आपल्याला अशा प्रकारे पुढे पुढे जायचे आहे. ओळखलं का तुम्ही? नाही. यांचे नाव खंडोजी पाटील लेवा, आईचे नाव लक्ष्मीबाई. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे माझा जन्म झाला आहे. माझ्या लहानपणी जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा लहानपणीची माझ्या आजीने मला गोष्ट सांगितली होती, ती तुम्हाला मी सांगते आज. आमच्या गावात एक बंडोजी महाल आणि त्याची पत्नी असे दोघे राहत होते. एकदा काय झाले, त्या खंडोजी महालाच्या घरी मुलगी झाली. तेव्हा एका ज्योतिषाने त्याला सांगितले, अरे आता तुझ्या घरात मुलगी झाली, आता तुझं मरण अटळ आहे. अरे बापरे, आता काय करायचं? तो फार घाबरला. तेव्हा तो ज्योतिषी म्हणाला, घाबरू नको, आपण या मुलीला जिवंत करूया, म्हणजे तुझा मृत्यू टळेल. बर, त्यांनी केले तसेच. ते त्या मुलीला घेऊन एवढ्याशा एका दिवसात त्या मुलीला घेऊन त्यांच्या शेतात गेले, खड्डे केले. तेव्हा माझ्या वडिलांना म्हणजे खंडोजी पाटलांना समजले आणि ते लगेच त्या ठिकाणी गेले. नाही थांबा, हे योग्य नाही, एवढ्याशा लहान बाळाचा जीव घेणे हे योग्य नाही, हे महापाप आहे. आणि त्यांनी तेथे त्यांना अडवले. एवढेच नाही तर त्या मुलीला जिवंत घरी घेऊन गेले. त्या कालावधीमध्ये मुलीचा जन्म अतिशय शूद्र समजला जाईल. मुलींना जन्म झाला म्हणजे पाप, यांच्या घरात पाप जन्माला आले असे समजले जाईल. अशा कालावधीत माझ्या वडिलांनी म्हणजे खंडोजी पाटलांनी त्या मुलीला जिवंत घरी आणले. बर, मग आता या सनातन्यांना फार हे वाटले की आपले भविष्य खोटे ठरवायचे नाही, म्हणून त्यांनी काय केले, त्या बंधू बाळाला लाकड